गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. कसे आहे सर्व? मजेत असणार. तर मी आज होता संडे, तर मी आज करणार होती नाश्त्याला ढोकळा. इकडं मग रेडीमेडच पीठ आणलेलं होतं, पीठ घरात होतं, त्याच्यामुळं घरचे बेसन पिठाचं काही बनवलं नाही. आणि अशा प्रकारे मग मी ढोकळा वगैरे बनवायला घेतला. त्याच्यानंतर मग मी घरातली सर्व कामं आवरून घेतली. आज गेलो होतो दूध उतू. आणि त्याच्यानंतर मी करणार होती आज पनीरची भाजी. तर मग नेत्रांशला पाहिजे होता पनीरचा पराठा. पनीर आज हे आणलं होतं वारणाचं, ते काही एवढं चांगलं नाही निघालं. डेअरीतलं पनीर आणत असते मी नेहमी, आणि हे पनीर असंच होत होतं. आणि तो त्याला ते पनीर दिसलं आणि म्हणत होता मला पराठा करून दे. आणि त्यानंतर मग मी भाजीचा मसाला वगैरे सर्व भाजून घेतला भाजीसाठी, आणि पीठ वगैरे भिजवून घेतलं. आणि त्याच्यानंतर मी त्याला पराठा बनवायला घेतला. याच्यामध्ये मी काहीच टाकलेलं नव्हतं, फक्त थोडंसं मीठ टाकलेलं होतं पनीरमध्ये पराठा बनवताना, म्हणजे त्या ह्याच्यातच मिक्स केलं होतं. आणि त्याला असं दिला पराठा बनवून आणि त्याच्यासोबत दिलं केचप. केचप कारण अजून भाजीला वेळ होता, तर मग दिला. त्याला पनीर जास्त आवडते आणि आम्ही फक्त त्याच्यासाठी म्हणूनच पनीरची भाजी नेहमी बनवतो. आणि मग मी इथं थोडंसं दूध घेतलं आणि त्याच्यामध्ये हा पनीर मसाला आणलेला होता, तर तो पनीर मसाला ॲड करून आणि कढईमध्ये थोडंसं तेल टाकून मी मसाला परतायला ठेवून दिलेला होता. तर मग ते मसाला होजेपर्यंत मग मी हे इकडं असं दुधामध्ये मिक्स करून घेतलं आणि इकडं हा मसाला होत होता. आज थोडं भाजीत तेल जास्तच झालं, त्याच्यामध्ये आधी मी पनीर तळून घेतलं, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये मसाला जास्त झाला. आणि इकडे केली अशी भाजी आणि त्याच्यानंतर मी फुलके बनवले आणि आम्ही जेवण वगैरे केलं. आणि नंतर मला जायचं होतं आज बाहेर किराणा आणायला. उद्यापासून नेत्रांची स्कूल आहे, तर मग आम्ही गेलो किराणा आणायला. थोड्या फारच वस्तू घ्यायच्या होत्या, तर मग आमच्याजवळ असलेल्या किराणा दुकानात तिथूनच घेतलं. आणि त्याच्यानंतर मी सर्व सामान वगैरे घेऊन आली घरी आणि सर्व चेक करत होती जे जे आणलं ते ते. जास्त आणायचंच नव्हतं, थोडंसं होतं, त्याच्यामुळं मग मी एका हातात माझी लिस्ट होती आणि हे असं चेक करत होती. सर्व सामान काढून घेतलं बॅगेतून बाहेर. आणि आता मी डाळ भात करायला लावून दिलेला होता. नेत्रांशला डाळ भात खायचा होता, त्याच्यामुळं मग मी पहिले किराणा आणल्या आणल्या ते लावून दिलं आणि त्याच्यानंतर हे सर्व सामान घेऊन बसली. म्हटलं सर्व डबे वगैरे घासून ठेवलेले आहे, त्याच्यामुळं सर्व भरूनच घ्यावं, मग नंतर टाईम भेटतो नाही भेटत, कारण मला उद्या एका ठिकाणी इंटरव्ह्यूसाठी जायचं आहे. मी आता जॉब करणार आहे आणि नेत्रांशला त्याच्या पप्पासोबत सांभाळणार आहे. आणि मग मी ते सर्व करून घेतलं आणि इथं आणलं नेत्रांसाठी कप केक. आता मी घरी राहणार नाही, मग सर्वच लागते. तर मग डबे वगैरे घासलेले होते, मी सर्व जवळजवळ घेऊन मग ते सर्व भरायला घेतलं. आणि इथं नेत्रांश पण बसलेला होता, मी मोबाईल समोर लावलेला होता, तर तो बघत होता. त्या मोबाईलसाठीच तो तिथं बसलेला होता आणि कप केक खोडून दे म्हणत होता. मग सर्व पटापट भरून घेतलं एक एक करून सामान.
आणि उद्या नेत्रांची स्कूल लागणार आहे उद्यापासून. आणि मी पण एका ठिकाणी जॉबसाठी इंटरव्ह्यूला जाणार आहे. मला आता जॉब करायचा आहे, कारण खूप वर्ष झाली मी घरी आहे लॉकडाऊनपासून, तेव्हापासून. तर म्हटलं आता करावं काहीतरी. आता त्याला भरपूर समजते आणि सर्व तो त्याच्या हाताने करू शकतो. आणि त्याच्या पप्पाची ड्युटी अशी आहे वेअरहाऊसला, त्याच्यामुळं ते त्याला घेऊन जाऊ शकतात. आणि कधी टाईम जर तिथे अशी परमिशन दिली की तुम्ही सांभाळू शकता मुलाला, तर मग मी तिथे घेऊन जात जाईन, पण मग नको.
पुढे दगड आला, सायकल त्याच्यावरून वरतून गेली, काही नाही.
आणि आज दिवसभराचा खेळतच आहे बघा कसा बोलतोय.
स्टँड लावलंच नव्हतं आम्ही.
नाही, सर्व सर्व सांगत होता बाहेर काय काय खेळलो, काय काय नाही.
पाऊसने पाहिलंच नाही. तीन चार दगड आले समोर.
आणि इकडं ते पाठीमागं त्याचे खेळणे असे पिशवीत भरून ठेवत असते मी. आणि त्यानंतर त्याला झोपून वगैरे दिलं आणि संध्याकाळी उठून तयारी वगैरे करून आम्ही गेलो होतो मेल्यामध्ये. आमच्या जवळच लागलेलं आहे. आधी पण गेलो होतो, पण उद्यापासून स्कूल आहे, म्हटलं याला घेऊन जाऊ. तर मी अशीच गेली होती, जायचं नाही म्हटलं, बसायचं नाही कशात, तरी पण गेलो होतो. आणि इथं ट्रेनमध्ये आम्ही दोघं पण बसलो, त्याचे पप्पा बाहेर उभे होते. आणि खूप दरवर्षीच हा मेला आमच्या इथे येतो संभाजीनगरला. आणि एक नाही, यावेळेस दोन दोन आहेत, दोन तीन आहेत. आणि असा गेला आमचा दिवस. व्हिडिओ कसा वाटला नक्की.